Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई न झाल्याने वंचितने ठोकले मनपा प्रवेशद्वाराला. माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मुजोर दांड गुंड प्रवृत्तीच्या मनपा कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावे तसेच मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करावा अशी मागणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे मनपा प्रशासनाला काही दिवसांपूर्वी निवेदनाद्वारे करण्यात आलेली होती. दरम्यान कालपर्यंत मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर मनपा प्रशासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने आज वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रवेशद्वाराला कुलूप ठोकून आंदोलन केले. दरम्यान आजच्या या आंदोलनात वंचितचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, राज्याचे नेते रविकांत बापू वाघ, धुळे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, आकाश बागुल, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, विशाल महाले, राकेश मोरे, गणेश जगदेव, आकाश कदम, भरत राजपूत, किरण मोरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आजच्या या आंदोलनात सहभागी झाले होते.
एक दहा बारा दिवसापूर्वी या महानगरपालिकेत जवान चंदू चव्हाण हा त्याच्या काही नगरपालिकेच्या काही मागण्या होत्या, त्याच्या काही सुविधाच्या मागण्या होत्या. त्याच्या तो जिथं राहतो मोवाडी उपनगरात, त्या उपनगराच्या आजूबाजूला घाण होती आणि त्या घाणीचं निवारण करावं बुवा या मागणीसाठी तो या नगरपालिकेत आला होता आणि त्याच्या चंदू चव्हाण स्टाईलने त्याने या ठिकाणी आंदोलन केलं. ते आंदोलन करत असताना महानगरपालिकेतील कर्मचारी प्रसाद जाधव आणि एक खैरनार नावाचा व्यक्ती आहे, खरात सॉरी खरात खरात नावाचा व्यक्ती आहे, यांनी त्याला मारहाण करून अपमानास्पद मारहाण करून त्याला इथून हाकलून लावलेलं आहे. ही गुंडगिरी, ही गुंडशाही या देशामध्ये, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये घटना लागू केली. इथं प्रत्येकाला समान अधिकार आहे, इथं प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, बोलायचा अधिकार आहे, सगळ्या गोष्टींचं स्वातंत्र्य असताना त्याला इथून मारहाण करून हाकलण्यात आलेलं आहे. या महापालिकेत गुंडांचं राज्य आहे का? यांनी गुंड कामाला ठेवले आहेत का? हा, तर असे जर गुंड कामाला ठेवले असतील तर त्यांना सेवेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करावेत. आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला कुलूप लावायचं आंदोलन केलेलं आहे आणि या अजूनही या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलं नाही तर आम्ही अजूनही या ठिकाणी आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करू आणि या गुंडांना शासन केल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीमागे आहेत. समस्त वंचित बहुजन आघाडी आणि या दे-, या धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील वंचित जनता, वंचित समूह आमच्या सोबत आहे. सगळ्या नागरिकांचा आम्हाला सपोर्ट आहे, नागरिकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया भेटत आहेत आणि या गुंडांना इथून बडतर्फ करावं असे आमचा अधिकार आहे, आ-, आ-, मागणी आहे आणि यांना बडतर्फ करावं.